शेतकऱ्याची जमीन ही त्याची जन्मभराची भाकर असते आणि आज मेढा येथे आमदार शिवेंद्रराजे, सार्वजनिक बांधकाम मंत्री आमदार शिवेंद्रराजे यांच्या उपस्थितीत बोंडारवाडी धरणातल्या बाधित शेतकऱ्यांची पुनर्वसनाबाबत आणि धरणाच्या निश्चितीकरणाबाबत आज एक बैठक झाली. या बैठकीमध्ये आमदार शिवेंद्रराजे आणि प्रशासनाकडून शेतकऱ्यांच्या जमिनीबाबत आणि त्यांच्या पुनर्वसनाबाबत बऱ्याच गोष्टींचा उहापोह झाला. मात्र बोंडारवाडी, भुतेघर, व्हायटे या गावातील शेतकऱ्यांनी या बोंडारवाडी धरणाला विरोध केलेला आहे. हा विरोध एवढ्यासाठी आहे की इथली जमीन ही जी आहे शेतकऱ्यांची ती बागायत जमीन आहे आणि बोंडारवाडी धरणाची भिंत ही त्या गावामध्ये येत असल्यामुळे त्या गावामध्ये पाण्याचा लोट निर्माण होणार आहे आणि जमिनी या शेतकऱ्याच्या बाधित होणार आहे. मात्र आमदार शिवेंद्रराजे भोसले यांनी याबाबत सर्व प्रशासनाला एक सूचना दिलेली आहे की वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या ट्रायल पीठ घ्या आणि जिथे कमी जागा बाधित होईल, पुनर्वसन होईल अशी एक साईट निवडा. त्या त्या आमदार शिवेंद्र यांच्या समोर याबाबत भरपूर उहापोह झाला आणि शेवटी ठिकठिकाणी ट्रायल पीठ घेऊन हा निर्णय घेण्यात यावा असा निर्णय आमदार शिवेंद्रराजे यांनी प्रशासनाला दिला आहे.
महत्त्वाचा मुद्दा, पूर्वी जे बोंडवाडीनं जे प्रस्तावित केलं होतं अर्धा TMC धरण व्हावं आणि त्याला कमीत कमी 75% लोकांची बिनविरोध मागणी होती की 25% लोकांचा विरोध आणि 75% लोकांचा हे धरण अर्धा TMC व्हावं अशी सर्व जनतेची मागणी होती आणि त्या पद्धतीनं हे अर्धा TMC धरण व्हावं आणि आमची तिन्ही गावं यातून बाधित राहतील, बाधित होणार नाही याची प्रशासकीय अधिकाऱ्यांनी आणि बाबाराजांनी सुद्धा काळजी घ्यावी. आणि त्यांना कृती समितीला सुद्धा आमची विनंती आहे की पूर्वी जे अर्धा TMCचं धरण हे त्यांनी सुद्धा मान्य केलं होतं कृती समितीने की अर्धी TMC धरण व्हावं आणि ज्या गावाला पाणी मिळत नाही त्या गावाला पाणी उपलब्ध व्हावं. परत त्यांनी जोर लावून की कमीत कमी 1 TMC धरण व्हावं आणि शेती व्हावी. पण त्या शेतीसाठी अंकुश ओंबळे यांनी जे काय मुद्दे मांडले हे त्या पद्धतीचेच मुद्दे, कुणाची आमची मुलं असली तुमची मुलं असली तरी मुंबई सोडून गावाला शेती करू शकायला येत नाही, तर हे अर्धा TMC व्हावं आणि तिन्ही गावं बाधित होणार नाही याची दक्षता घ्यावी आणि कृती समितीने सुद्धा त्याला दुजोरा द्यावा.
एका दिवस तलाठी किंवा ग्रामसेवक यायचा आणि सांगायचा आज पाणी इथपर्यंत येणार आहे, तुम्हाला उठायला सांगितलंय, वर डोंगरावर जरा याच्यावर जावा, तिथं राहा.
असं ती गाव तिथनं उठवून वर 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 आणत त्यांना बसवलं. त्यामुळे पूर्वी धरणाचा किंवा पुनर्वसनाचा कायदाच नव्हता. त्यामुळं आज एक कोयनेचा जो विषय लांबत लांबत चाललाय किंवा लांबत गेलाय, हे त्याचं मूळ कारण ते आहे. त्यामुळं आता कुणालाही मला तिन्ही गावांना सांगायचं, पहिलं तर तुम्ही डोक्यात नाही काढा की आपले हाल कोयनेसारखे होते, अजिबात तसं होणार नाही, ते तुम्ही डोक्यात काढा. आज उरमोडीचं उदाहरण घ्या डॉक्टर साहेब, उरमोडीचं.